ahmednagar जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने तसेच एस के क्रिकेट ॲकॅडमी आयोजित एपीएल दोन हजार चोवीस या क्रिकेट स्पर्धेचे पारितोषिक वितरण संपन्न झालंय. ahmednagar जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने एस के क्रिकेट ॲकॅडमी आयोजित एपीएल दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना वाकोडी येथील साईदीप क्रिकेट मैदानावर शिवनेरी टायगर विरुद्ध G N S Knight Riders संघात अटीतटीचा सामना पार पडला. यात जी एन एस नाईट रायडर्सने अंतिम सामना जिंकला. चौदा वर्षाखालील बाल क्रिकेटर यांनी यात प्रेक्षकांची मने जिंकली. शेवटच्या बॉलपर्यंत शेवटच्या बॉलपर्यंत सामना चांगलाच रंगला होता. ही एपीएल टूर्नामेंट खेळाडूंसाठी मार्गदर्शक ठरेल. पूर्वी आमच्या काळात क्रिकेट खेळाच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या, मात्र आता नगरमध्ये खेळाडूंना या चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध झाल्यात. तसेच क्रीडा क्षेत्रात करिअरच्या देखील अनेक संधी उपलब्ध झाल्या असून बालवयातच खेळाचं योग्य मार्गदर्शन मिळाल्यास नगर शहरातून चांगले खेळाडू निर्माण होऊन देश पातळीवर ते खेळतील आणि आपल्या शहराचं नाव उंच करतील आणि आपल्या शहराचं नाव उंचावतील. एस के क्रिकेट अकॅडमीने क्रिकेट खेळाचे व्यासपीठ निर्माण करून दिले, असं प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केलं. ahmednagar जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने एस के क्रिकेट ॲकॅडमी आयोजित चौदा वर्षाखालील एपीएल क्रिकेट स्पर्धेचे पारितोषिक वितरण माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी किरण कराळे, रवी वाकळे, एस के क्रिकेट अकॅडमीचे संचालक संदीप आडोळे, सार्थक ख्रिस्ती, अजय कविटकर, संदीप घोडके, सागर बनसोडे, महेश गलांडे, दीपक आडोळे, मनोज आडोळे, वसंत आडोळे, सागर पंजाबी, अमोल दंडवते, विशाल वाकळे, टीम मालक सम्राट देशमुख, वैभव करंडे, करण भोगाडे, किशोर वाकळे, राजेंद्र वाकळे, डॉक्टर हर्षवर्धन तन्वर, अभिनंदन भन्साळी, हमजा सय्यद, प्रेम गांगुली, उषा देशमुख आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना रवी वाकळे म्हणाले, खेळाडू घडण्याचं काम स्पर्धेच्या माध्यमातून होत असतं. क्रिकेटपटूला बालवयातच लेदर बॉलवर क्रिकेटचे सामने खेळवणं गरजेचं आहे, जेणेकरून तो स्पर्धेच्या युगात टिकेल. यशाच्या शिखरावर जाण्यासाठी जिद्द, चिकाटी आणि मेहनत गरजेची आहे. स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडूंमध्ये एकोपा निर्माण होत असतो. आम्ही नेहमीच खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहत असतो. क्रिकेटर संदीप आडोळे हे एक एस के क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून चांगले खेळाडू निर्माण करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
तर यावेळी बोलताना करण वाकळे म्हणाले, एपीएल क्रिकेट स्पर्धेमध्ये चौदा वर्ष वयोगटाखालील जिल्ह्यातील एकशे चाळीस खेळाडू सहभागी झाले होते. त्यांनी आपले क्रीडा प्रदर्शन करत क्रिकेट प्रेमींचं मन जिंकलं. खेळाडूंसाठी जितक्या जास्त क्रीडा स्पर्धा आयोजित होतील तितके जास्त खेळाडू निर्माण होतील. ही स्पर्धा वाकोडी येथे संदीप घोडके यांच्या टर्फ विकेट मैदानात पार पडली. तर हे मैदान म्हणजे चांगले खेळाडू निर्माण होण्यासाठी पोषक वातावरण आहे असं ते म्हणाले. तर एस के अकॅडमीचे संचालक संदीप आडोळे यांनी सांगितलं की या ठिकाणी पार पडलेल्या चौदा वर्षाखालील एपीएल क्रिकेट स्पर्धेत अनेक खेळाडूंनी विविध पारितोषिकं पटकावली असून यात बेस्ट खेळाडू, बेस्ट बॉलर आणि man of the series Shaurya Deshmukh, best batsman Saish Devkar, best fielder Shrideep Adagale, man of the match आणि hat trick of the tournament Saish Salve आदींनी या क्रिकेट स्पर्धेत विविध पारितोषिकं पटकावली. या टुर्नामेंटमधील विजेतेपद G N S Knight Riders आणि उपविजेतेपद शिवनेरी टायगर या संघानं पटकावलं. यावेळी सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन त्यांना गौरवण्यात आलं. तसेच पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
जी फायनल झाली आणि ज्यांनी एस के क्रिकेट अकॅडमीने जी सामने भरवले, प्रथमतः त्यांचे मी आभार मानतो. कारण आपण आपल्याला माहिती आहे, प्रत्येकाला खेळायचं असतं, चांगलं वागायचं असतं, चांगलं जगायचं असतं, पण ते कुठंतरी व्यासपीठ निर्माण करण्याची गरज असती. ते जे आपल्याला व्यासपीठ निर्माण करून दिलं असे आमचे संदीप आडोळे असतील, मनोज आडोळे असतील, त्यांचं मी प्रथम आभार मानतो. आणि व्यासपीठावरील आपल्याला ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं अशा देशमुख मॅडम, सम्राटजी, त्यांच्या देशमुख मॅडम, तसेच आमचे सावेडीचे युवा सेनेचे अध्यक्ष रविभाऊ वाकळे, एक तरुण तडफदार नेतृत्व नव्याने उभा उदयाला येत आहे असं आमचे उदयचे चिरंजीव करण कराळे, तसेच महेश गालांडे, बोटे आणि अजय सर, तसेच जितकं ज्यांनी ग्राउंड आत्ता मी आडोळे बंधूंचा उल्लेख केला तितकाच उल्लेख आज आपले जे मेजर आहेत घोडके त्यांचा बी करावा लागेल. त्यांनी अत्यंत सुंदर आपल्याला ग्राउंड उपलब्ध करून दिलं आणि हे खेळण्याचा तुम्हाला आनंद लुटता आला, तर त्या घोडके सरांचंसुद्धा मी अभिनंदन करतो. आणि आपल्याला प्रत्येकाने चांगलं मार्गदर्शन केलेलंच आहे, पण मी सांगू इच्छितो आमच्या वेळेस इतक्या सोयी नव्हत्या, इतके कुठलंही साधन सामुग्री उपलब्ध नव्हती, पण आम्ही उन्हात कसं खेळायचो आमच्या आम्हाला माहिती आहे. पण आपल्याला आज पाहतो तुम्ही प्रत्येकाने सांगितलं आज पुण्याच्या लेवलच्या पेक्षा चांगलं ग्राउंड, चांगल्या सुविधा आपल्याला या नगरमध्ये संदीप आडोळेंनी उपलब्ध करून दिल्या. तर त्या संधीचं सोनं कसं करायचं हे प्रत्येकाने शिकलं पाहिजे. आणि संधी कितीही उपलब्ध झाल्या पण तुम्ही जर चांगलं त्याचे कष्ट घेतलं तर नक्कीच त्याचं चीज होईल. तर मी आप ह्या खेळाडूंना सुद्धा विनंती करतो की आपण मेहनत आणि जिद्द जर चिकाटी ठेवली तर नक्कीच आपण पुढं जाऊन I P L असेल, रणजी असेल, नव्हे देशाच्या खेळा संघामध्ये सुद्धा आपलं स्थान निर्माण करू शकता. तर त्यासाठी जे जे काही अस लागन ते आम्ही उपलब्ध करून देऊ, पण तुमचीसुद्धा जिद्द आणि खेळण्याची तयारी पाहिजे, व्यायामाची तयारी पाहिजे, मोबाईलपासून लांब थांबलं पाहिजे. असं जर आपण केलं तर नक्कीच आज मी तर पाहायला उशिरा आलो, पण ज्यांनी पाहिले सामने खरोखर अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण खेळ केलात. आपण उद्याचे ह्या भारताचे भवितव्य आहात. आपण यापेक्षाही अजून कष्ट करून कसं जास्तीत जास्त चांगलं खेळता येईल आपल्या स्वतःसाठी, आपल्या आरोग्यासाठी आणि देशासाठी, ह्या दोन्हीसाठीच आपण खेळून या आपल्या नगरचं, अहिल्यानगरचं नाव नक्कीच उज्ज्वल कराल असं मी या निमित्ताने सांगतो. आणि परत एकदा हे आपले संदीप आडोळे असेल, मनोज आडोळे असेल, यांनी एवढ्या चांगल्या आपल्या सामने भरवले त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो आणि खेळाडूंना पण शुभेच्छा देतो. उद्याचे भवितव्य तुम्ही आहात, तुम्ही नक्कीच चांगली जिद्दीने खेळा, चांगलं खेळा, आरोग्य सांभाळा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सदस्य, सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय सदस्य, उपस्थित पालकवर्ग, त्यानंतर या टुर्नामेंटला ज्यांचे असे योग मोलाचे असे योगदान लाभले असे सर्व ग्राउंड्समन, त्यानंतर सर्व कोचेस, त्यानंतर एस के क्रिकेट अकॅडमीने जी ही टुर्नामेंट भरवली आहे असे टुर्नामेंट या एस के क्रिकेट अकॅडमीचे सर्वे सर्वा माननीय संदीपजी आडोळे सर, त्यानंतर हे ग्राउंड या चिमुकल्यांना जे अवेलेबल झाले, ज्यांच्यामुळे अवेलेबल झाले असे आमचे मेजर घोडके सर यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण असं हे ग्राउंड यांना उपलब्ध करून दिलं. आज आपण अ, सर्वांनी हा सामना बघितला. महापौर साहेब, तुम्ही मला वाटतं उशीर आले, पण आम्ही पहिल्या मॅ म्हणजे पहिल्या इनिंगच्या पहिल्या बॉलपासून शेवटच्या दुसऱ्या इनिंगच्या शेवटच्या बॉलपर्यंत ही मॅच बघत होतो. अत-, अत्यंत उत्साही स्वरूपात झालेला हा सामना, अत्यंत चुरशीचा असा झालेला हा सामना, फायनलचा सामना कसा असावा हे आज या सामन्याने दाखवून दिलेला आहे. असे शिवनेरी व जे एन एस, अ, या हे दोन संघ, या दोन्ही संघांचे मला खरं पाहिलं गेलं तर, अ, एक, अ, आभार मानायचे वाटतात की अत्यंत चिमुकले असतानाही तुम्ही या स्वरूपाचा खेळ आम्हा सर्वांना या खेळाचा आस्वाद दिला. जिंकलेल्या संघाचे अभिनंदन व जो संघ हरला आहे तर त्या संघाबाबतीत, शिवनेरी संघाबाबतीत मी एकच बोलू इच्छितो. मला एका पिक्चरचा डायलॉग आठवतो, मी तुम्हाला तो सांगतो की हारकर भी जीतने वाले को क्या कहते हैं, बाजीगर कहते हैं. तर आज अत्यंत अशा स्वरूपाने शिवनेरीने हा सामना खेळलेला आहे. मला खरं पाहायला गेलं तर या सर्व खेळाडूंचा एक आदर वाटतो की आपण बघितलं पहिल्या इनिंगला सईश असेल, सईश साळवे, त्याच्यानंतर शौर्य असेल, दोघांनी उत्कृष्ट असा बॅटिंगचा नमुना या सर्व आम्हा सर्वांसमोर तुम्ही सादर केला. जेव्हा असं वाटत होतं की आता जी एन एसचे कमीत कमी दोनशे रन होतात की काय, अशी परिस्थिती असताना पुन्हा एकदा शिवनेरीच्या एका कुठल्या खेळाडूने हॅट्रिक घेतली. नाव काय त्याचं? आहद. आहद ना, आहदने हॅट्रिक घेतली व जी एन एसच्या या सर्व प्रयत्नांवरती त्यांनी परत एकदा पाणी पाडलं व पाणी पाडून त्यांनी एक ठरवलं की नाही, आम्हाला या मॅचमध्ये परत एकदा कमबॅक करायचं आहे. कमबॅक करत असताना दुसरी जी बाजू होती ती ज- शिवनेरी संघाची, त्यांना बॅटिंग करायची होती. खूप मोठं असं टार्गेट त्यांच्या समोर होतं. सुरुवातीला असं वाटत होतं की हे टार्गेट याच्या जवळ पोहोचणं काही शक्य नाही, परंतु जशी जशी मॅच पुढे ढकलत गेली तसं तसं मॅच मधले बदलाव मी बघत गेलो. त्याच्यामध्ये श्री असेल, त्याच्यानंतर साईश असले असेल, या दोघांनी अशा एका बॅटिंगचा नमुना हे केला की शब्द अपुरे पडतात खरं बघायला सर, की कोणत्या म्हणजे कोणत्या लेवलचा आहे. तुम्ही ज- नक्की बरोबर बोलले की शिवनेरी संघाकडे कुठलाही कोच इथे तसं बघायला तर अवेलेबल नव्हता. आम्ही महेशराव होते टीमचे ओनर, आम्ही त्यांना सांगत तू तू शांत बस, तू काय बोलू नको, त्यांच्या पद्धतीने बरोबर चाललंय, त्यांच्या पद्धतीने होते. आणि खरं बघायला गेलं तर श्रीचं मी एक अ, अभिनंदन करतो की त्याने उत्कृष्ट असं कॅप्टन्सीचं कॅप्टन्सीचा नमुना सर्वांसमोर सादर केला. साईश ह्याच्यासाठी करतो की त्याने पूर्ण टुर्नामेंटमध्ये उत्कृष्ट अशी बॅटिंग केली. शौर्यचं ह्याच्यासाठी मी अभिनंदन करतो की तो कन्सिस्टंट राहिला. शौर्य, तुझ्याकडून खूप अपेक्षा आहे, तू असंच कन्सिस्टंट राहावं, कुठलीही टुर्नामेंट असो असंच खेळायचं बेटा. आणि फिल्डिंग बॉलिंगमध्ये पूर्ण लक्ष द्यायचं. तू जो जो कॅच घेतला त्या कॅच घेतल्यामुळे ही पूर्ण मॅच टर्न झालेली आहे, तुला सांगतो. तुझं अभिनंदन त्या बाबतीत. आज बघतो आपण की मी दरवेळी एकच सांगतो की ह्या सर्व धकाधकीच्या जीवनामध्ये खरंच या ग्राउंडचं महत्व किती असं वाढलेलं आहे. मी सर्व पालकांना एकच विनंती करतो की त्यांनी आपले जे कोणी मित्र असतील किंवा जे नातेवाईक असतील त्या सर्वांना सांगू की तुमच्या मुलांनाही ग्राउंडवरती पाठवावं, मोबाईलमध्ये अडकून राहण्यापेक्षा ग्राउंडवरती पाठवावं, जेणेकरून त्यांचं आरोग्य उत्तम आणि निरोगी असं राहील. जास्त बोलणार नाही कारण की सर्व सन्माननीय सदस्यांना आणखी बोलायचं राहिलेलं आहे. मी दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा देतो.
एस के क्रिकेट ॲकॅडमी आयोजित आणि तसंच आपल्या ए डी सी एच्या मान्यतेने आपली जी under fourteen A P L tournament गेल्या चार दिवसापासून सुरू होती, तर त्याच्या आज आपल्या फायनलच्या मॅचसाठी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित असलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक, या टुर्नामेंटचे मुख्य प्रायोजक प्रायोजक माननीय बाबासाहेबजी वाकळे पाटील, तसेच युवा सेना प्रमुख रविभाऊ वाकळे, त्याचप्रमाणे ज्यांचा आशीर्वाद रूपाने आपल्या सर्वांवर हात असतो अशा आमच्या गॅलेक्सी नॅशनल स्कूलच्या संचालिका उषा देशमुख मॅडम, देविकाजी देशमुख मॅडम, सम्राट सर, महेशजी गलांडे आणि ज्यांच्यामुळं आपल्या ए डी सी एला खरं तर हे ग्राउंड मिळालेलं आहे आज, तर असे मेजर संदीपजी घोडके, तसेच आपले ए डी सी एचे सिलेक्टर कविटकर सर, ए बी ग्रुपचे आपले अक्षयजी बोटे, उपस्थित असलेले सर्व पालक, त्याचप्रमाणे सर्व संघ मालक, खेळाडू, आमचे पत्रकार बंधू लहूजी दळवी, या सर्वांचं मी आजच्या आपल्या या फायनलच्या मॅचसाठी या ठिकाणी स्वागत करतो. आणि सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो आमचे एस के क्रिकेट अकॅडमीचे श्री संदीपजी आडोळे, सार्थक खिस्ते आणि टीमचा, की ज्यांनी एक जसं सम्राट सरांनी सांगितलं की वरच्या लेवलची जी पुण्यात पण होत नाही अशा लेवलची under fourteen A P L tournament आज आपल्या ठिकाणी नगरमध्ये स त्यांनी या ठिकाणी आयोजित केली आहे. त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत संदीप सरांसाठी. आणि आयोजन करायला त्यांना त्याच वेळेस ऊर्जा येते ज्यावेळेस आपल्या नगरमधून अनेक लोक हे पुढाकार घेतात. तर पुढाकार घेताना जे आपले संघ मालक आहेत, सर्व सर्व संघ मालकांसाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. जे आपल्याला प्रायोजक भेटलेले आहेत त्यांच्यासाठी देखील टाळ्या टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण या सगळ्यांच्या विना ही टुर्नामेंट कुठेही कुठल्याही परिस्थितीत सक्सेस होऊ शकत नाही. तर आज आपण पाहतो की एवढ्या चांगल्या लेवलची टुर्नामेंट आपल्या नगरमध्ये या ठिकाणी झालेली आहे. आणि मी ए डी सी एला एकच विनंती करेन की ए डी सी एचे आपले कविटकर सर या ठिकाणी उ उपस्थित आहेत, की ज्यावेळेस आम्ही अंडर फोर्टीन अंडर सिक्स्टीन आम्ही स्वतः देखील खेळलेलो आहेत. आमचे कायम मॅनेजर मेंटॉर महेश सर ज्यावेळेस आमच्यासोबत असायचे त्यांचाच तो अनुभव आहे की त्यांची टीम आज फायनलला या ठिकाणी एवढी चांगली खेळलेली आहे. की मी आपल्याला विनंती करेन की त्यावेळेस जे होतं की आपल्याला ग्राउंडची अवेलेबिलिटी नव्हती कधीच, तर आम्हाला कधीही मॅचेस खेळायला भेटलेल्या नव्हत्या. तर डायरेक्ट इन्व्हिटेशनच्या ज्या मॅचेस असतील त्यावेळेस आम्ही खेळायला जायचो आणि तिथं जो परफॉर्मन्स होईल तो होईल. तर आज आपल्याला सुदैवाने मेजरच्या कृपेने एवढं सुंदर असं ग्राउंड भेटलेलं आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की जशी ही under fourteen A P L आम्ही भरवलेली आहे त्याच पद्धतीची अंडर सिक्स्टीन, अंडर नाईन्टीन आणि ओपन टुर्नामेंट ही प्रत्येक ग्रुप स्टारची साठी आणि दरवर्षी एक एक टुर्नामेंट आपण अशी या ठिकाणी घडवावी, आमचे आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला एक विनंती राहील. जेणेकरून आज तुम्हीच स्वतः पाहता की ज्यावेळेस आता हे तुम्ही अंडर फोर्टीनचं सिलेक्शन करताल तर मी आजच सांगतो की याच्यातले दहा प्लेअर तुम्ही फायनल केलेले आहेत की कोणते घेणार आहेत, कारण की तुम्ही सगळे प्लेअर इथं खेळताना.
माननीय बाबासाहेब वाकळे साहेब आणि सर्वच मान्यवर, प्रत्येकाचं नाव घेण्यापेक्षा मान्यवर व्यासपीठ, सन्माननीय उपस्थित आणि आजच्या सगळ्या समारंभाच्या उत्सवमूर्ती ह्या माझ्या समोर समोर बसलेली सगळे हे खेळाडू. इतका सुंदर खेळ तुम्ही दाखवलात त्याबद्दल मनापासून तुमचं कौतुक. सुंदर माणूस घडवणं हे आपल्यापैकी प्रत्येकाचंच ध्येय असतं, आमच्यापैकी प्रत्येकाचं ध्येय असतं. सुंदर माणूस घडवायचा असेल सुंदर मन असायला पाहिजे आणि सुंदर मन निश्चितपणाने एका सुंदर आणि सुदृढ शरीरातच राहू शकतं. हे शरीर सुदृढ करण्यासाठी आणि तुमच्या मनाला खिलाडू वृत्ती देण्यासाठी फक्त ग्राउंडच मदत करू शकतं आणि त्याच्यावर काम करणाऱ्या इथे बसलेल्या ह्या प्रत्येकाचे मी मनापासून आभार मानते. माझ्या पुढच्या पिढीला मी काय देऊन जाणार आहे तर हा संस्कारच फक्त मला देता देता येणार आहे की चांगली माणसं घडा आणि हे घडवायला माझ्या पुढची ही सगळी पिढी कार्यरत आहे हे बघून मला खूप बरं वाटतंय. सगळ्यांना मनापासून धन्यवाद. हे सुरू राहू द्या, खेळत राहा, चांगले इन्सान व्हा. धन्यवाद.
शौर्य, सलग पाच मॅच मध्ये पाच अर्धशतक लगावले आणि जीएनएस वॉरियर्स टीमचे कॅप्टनशिप करताना कसा अनुभव आला आणि खरं तर हे विजयी झालेले आहेत, काय फिलिंग आज तुझ्या मनामध्ये आहे की पहिल्यांदाच अ, नगरमध्ये अंडर फोर्टीन स्पर्धा झाली पाठीमागच्या वर्षी, तर काय सांगशील तू?
खरंच खूप मजा आली या टुर्नामेंटमध्ये. पूर्ण नवीन नवीन मित्र झाले आणि संदीप सरांनी ज्यांनी ऑर्गनाईज केली सगळ्यांना खूप thank you. आणि मला खूप मजा आली खरंच. खूप चांगलं चांगलं कन्सिस्टंट परफॉर्मन्स झाला म्हणून मला खूप चांगलं वाटतं. आणि आमच्या टीमला पण कॉंग्रॅट्स आणि शिवनेरीला जे रनरअप होते त्यांना पण पुढच्या टुर्नामेंटसाठी all the best. Thank you.
अ, कशी मेहनत घेतलेली आहे या स्पर्धेसाठी? वर्षभर कुठे प्रॅक्टिस करतो, कोणत्या क्लबला, कोणते कोच आहेत आणि कसा सपोर्ट तुझा सर्वांचा तुला मिळतो, घरच्यांचा असेल, तुझ्या कोचचा असेल, काय तुझं असतं रुटीन ज्या प्रकारे अ, आज एवढा चांगला खेळ आहे तो?
ॲक्च्युली मी पुण्याला जातो, क्रिकेट नेक्स्ट अकॅडमी. इथे अतुल अतुल गायकवाड सर आहेत, जे आता पुणेरी बाप्पाचे हेड कोच आहेत, त्यांच्याकडे मी प्रॅक्टिस करतो आणि नगरमध्ये संदीप आडोळे सरांकडे. आणि घरच्यांनी मला नेहमीच सपोर्ट केलं आहे. अभ्यासाचं काही नाही, क्रिकेट खेळ क्रिकेट खेळ म्हणतात नेहमी आणि तोच माझं परफॉर्मन्स आहे.
नक्कीच अ, पाच मॅच मध्ये खरं तर या जे सायकल तुला आज मिळालेली आहे आणि पाठीमागच्या वर्षी तुझं अंडर फोर्टीनला कॅम्पला निवड झालता, तुझं तिथं सिलेक्शन झालं नाही, तर त्यानंतर तू कसं स्वतःला बनवलं की काय तिथं राहिलं आणि आज तू जो आहे शौर्य, तर आज काय फरक जाणवतो तुला या संपूर्ण वर्षामध्ये?
मागच्या वेळेस कॅम्पमध्ये माझं सिलेक्शन झालं नव्हतं maharashtraच्या टीमसाठी, म्हणून मला वाईट वाटत होतं. पण मी त्याच्यावर जे इम्प्रूव्ह करायचं होतं त्याच्यावर इम्प्रूव्ह केलं मी, पण अजून काही काही गोष्टी बाकी आहेत. मग ते आज इम्प्रूव्ह करून या इन्व्हिटेशनमध्ये अजून चांगलं ट्राय करेन खेळायचं.
आता एकच प्रश्न विचार मॅच बद्दल, ज्या प्रकारे तुम्ही टॉस जिंकला, शिवनेरीनं बॉलिंग घेतली, तुमचा आजचा काय प्लॅन होता की ज्या धावा तुम्ही बनवल्या एकशे खरं तर पासष्ट धावा तुमच्या आज झाल्या होत्या, तर ज्या प्रकारे सईश खेळत होता तर काय चालू होतं की हा सामना आम्ही जिंकतोय नाही जिंकतोय, तर काय प्लॅनिंग केली आज, काय सांगशील तू आजच्या या टीम गेम बद्दल, तुमच्या टीम बद्दल आणि एकंदरीत या संपूर्ण टूर बद्दल?
ॲक्च्युली आम्हाला आज पण टॉस जिंकून बॉलिंगच घ्यायची होती, पण श्रीदीपने टॉस जिंकलं. आणि जेव्हा साईश बॅटिंग करत होता तेव्हा त्याचे चांगले कनेक्ट होत होते आणि आज लक त्याच्या साईडनी होतं, म्हणून मी त्या म्हणलं की मी तुला स्टँड देतो, तू हिटिंग करत राहा. मग तो जेव्हा आऊट झाला तेव्हा थोडं कोलॅप्स झाला आणि मी पण ट्राय करत होतो रन करायचं आणि खूप मजा आली पूर्ण टुर्नामेंटमध्ये. आमचं प्लॅनिंग असं एकही नव्हतं की जिंक म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स बिलकुल नव्हतं की जिंकायचंच आहे मॅच. जसं आपण नेहमी खेळतो तसंच खेळायचं, हेच होतं प्लॅन.
नक्कीच असं वाटलं होतं की फायनल हातामधून जाते, ज्याप्रकारे सईची विकेट काढण्यासाठी काय प्लॅन केलं तुम्ही sai देवकर?
असं प्लॅन तर आमचं हे होतं की त्याला त्याची एक विकेट पडली असती की आम पूर्ण टीम आमची पूर्ण टीम मॅचमध्ये आली असती, म्हणून आम्ही सगळे आमचे मेन मेन जे बॉलर होते ते त्याच्यासाठी ठेवले होते आणि हवा या एंडनी होती म्हणून आम्ही मे जे चांगले चांगले बॉलर होते ते इकडनं यूज केले, म्हणजे तिकडनं सिक्स वगैरे मारणं थोडं डिफिकल्ट जाईल मेन बॉलर्सला. आणि त्याचा कॅच पण चांगलं घेतला <laughs> आणि तो आऊट झाल्यावर ऑलमोस्ट वन सायडेड झाली मॅच. आणि तरी समर्थनी चांगला ट्राय केलं होतं, पण आज जिंकलोच आम्ही मग.
नक्कीच खूप अभिनंदन, खूपच चांगला खेळ खरं.
तर आजची जी आपली ए पी एलची मॅच झाली तर त्या आपण I P एलपेक्षाही ती भारी मॅच झालेली आहे. कारण I P L आपला हा फ्लॉप शो गेल्यासारखा झाला, पण तुम्ही जे उदयोन्मुख खेळाडू आहात तर तुमचं जे क्रिकेट आजचं पाहून ते मनाला भरून आलं आहे आणि खूप अतिशय सुंदर तुम्ही गेम केला, त्याबद्दल तुमच्या दोन्ही संघाचे अभिनंदन आणि विजयी संघाचे तर खूप खूप अभिनंदन. तर एक मला विशेष असं सांगावं वाटतंय की जी पराभूत संघ झालेला आहे तर त्याच्यामध्ये एक मला असं विशेष जाणवलं की त्याच्यामध्ये होल अँड सोल फक्त कर्णधार आणि खेळाडू, ओनर आणि कोच हे खूप लांबपर्यंत होते, पण त्यांना म्हणजे फक्त त्यांचा पाठिंबा होता, एक आशीर्वाद होता त्यांचा. पण सगळं विशेष म्हणजे हे छोट्या मुलांनी, तो कर्णधारांनी ज्यावेळेस त्याचा त्यांनी जी मॅच आणली पण त्याचा अफलातून कॅच तो प्रणव नाईकने घेतला, तर तिथं मॅचला थोडीशी कलाटणी मिळाली. तर त्या ह्याच्याप्रमाणे मी जर एक हे विशेष कौतुक करल तर त्या शिवनेरी टायगर्सचं, कारण की एक असं पाहिलं की कोणीतरी पाठिंबा, मार्गदर्शक. आजचं जर आपण जर हे पाहतोय I P L असती तर I P एलमध्ये असिस्टंट कोच असतो, परत कोच.
वर तरी काय आवाज इथे फुटणार नाही माझं असं वाटतंय. खूप जास्त थ्रिल्ड होतो.
कविटकर सर म्हणले तसं मी काल शिवनेरीच्या संघांना म्हणलं होतं की विदाऊट एनी कोच बॅकअप तुमचे ओनर्स आहेत ते पण डगआउटमध्ये बसून फक्त दोन तीन टिप्स देतात, त्याच्यानंतर फार लक्ष देत नाहीत. एवढं असताना तुम्ही इतक्या वर आला ती खरंच खूप क्रेडिटेबल गोष्ट आहे. पण जी एन एस नाईट रायडर्सकडनं कुठलंही क्रेडिट मी काढून घेऊ इच्छित नाही. पहिल्यापासनं शेवटपर्यंत ॲज अ चॅम्पियनच टीम खेळली आणि ॲज चॅम्पियन जिंकले. सोळा पोरं माझी जी आलीत त्यातली तीन चार मुलं सोडली तर मला खरंच ही पिल्लं माहिती नव्हती, पण आता आयुष्यभर मला तर ही पिल्लं सगळी लक्षात राहतील आणि प्रत्येकाने प्रत्येकाचं हंड्रेड पर्सेंट ग्राउंडवर दिलं आहे. मला एक आनंदाची गोष्ट अजून अशी वाटते की आम्ही रोटेशन पॉलिसी ठेवली होती, त्यामुळे त्यातल्या त्यात मॅक्सिमम प्रयत्न करून माझ्या सोळाच्या सोळा प्लेयर्सना निदान एखादी तरी मॅच खेळवायला, बॅटिंग बॉलिंगमध्ये चान्स द्यायला मी प्रयत्न केला आणि मी तो सक्सेसफुली करू शकलो. मला सगळ्या मुलांनी काल सांगितलं होतं की सर पुढच्या वर्षी आहे ना आपलं, मग आत्ता यावर अंडर सिक्स्टीनची टीम तुम्ही घेणार आहे का, मग आमचं नाव त्याच्यात असलं तर तुम्ही घ्याल का आम्हाला परत तिकडे. तर ही माझी यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. बाकी तर दहा दिवस मी सांगतोच आहे की सरांनी जे अरेंजमेंट केली आहे, संदीप सरांनी, बाबासाहेबांचा जो पाठिंबा आहे, वाकळे साहेबांचा जो पाठिंबा आहे, कराळे सरांचा पाठिंबा आहे, एवढ्या लहान वयात तुम्हाला एवढं मोठं एक्सपोजर मिळालं आहे आणि वर्ल्ड क्लास फॅसिलिटीवर तुम्हाला खेळायला मिळतंय, ही खूप क्रेडिटेबल गोष्ट आहे. असेच आयुष्यभर मस्त क्रिकेट खेळत राहा, चांगली माणसं बना, एकमेकांना मदत करा. रायवलरी ग्राउंडपर्यंत बाहेर आलात की तुम्ही सगळे मित्र आहात एकमेकांचे. आज दोन्ही टीमनी खूप जास्त चांगलं वेल बिहेव्ड केलं एकमेकांबद्दल, पण उगाच फार जास्त विक्ट्री सेलिब्रेशन नाही. खूप वाईट वाटलं तर काही पोरं आमच्याकडचे जाऊन त्यांना अरे नाही काही नाही होत, पुढची टुर्नामेंट आहे.
करतो आणि उपविजेता टीमलाही सुद्धा शुभेच्छा देतो का त्यांनी खूप सुंदर खेळ केलेला आहे आणि या ठिकाणी या चिमुकल्यांनी एक मागच्या दहा दिवसामध्ये उत्तम असा खेळ केला आहे आणि आयोजकांचेही मी आभार मानतो, कारण त्यांनी फा फार उत्तम असं व्यासपीठ या ठिकाणी ह्या चिमुकल्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. ह्या स्पर्धा वारंवार या ठिकाणी आयोजित व्हावं असं मी आयोजकांना आणि कविटकर सरांना विनंती करतो आणि या आणखी एक विनंती करतो की या छोट्या फॉर्मॅटबरोबर मोठ्या फॉर्मॅट्समध्ये सुद्धा या मुलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्पीट आणि सगळे सिनियर लोक आहेत. तर या टुर्नामेंट्स संदीप आडोळे, मी फक्त ग्राउंडवर बोलत, ग्राउंडच्या बाहेर किती बोलू शकतो पण ग्राउंड याच्यावर स्टेजवरती बोलत नाही. पण ते माझे मित्र आहे, सम्राट देशमुख, ते एकटे होते. मी त्या फ्रेंच बँडवरून उठून तिकडे गेलो, मग ह्या माणसाला मला सपोर्ट करायचा आहे. <laughs> मी ते आलो, मी इकडे आलो, आम्ही दोघांनी, आणि यांनी माझ्या मुलाला क्रिकेटचं नाद लावलेलं आहे, त्यामुळे मी घरापासून एक यांच्यामुळे बाहेर आहे. माझे मिसेस बाहेर आहे आणि मी एकटा इथे नगरमध्ये क्रिकेट पाहिजे, बाकी काही नाही. तर ऑल the best सगळ्यांना. Thank you Sandeep. Okay.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency, Nagar जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.